हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? आम्ही सुद्धा मजेत आहे. तर आता रक्षाबंधन निमित्ताने माझ्या ननदबाई आलेल्या होत्या, तर त्यांच्यासाठी पाहुणचार म्हणून आज मटण आणि मांडे असा बेत आम्ही ठरवलेला होता. तर आता बघा, इथे ताईंनी ना कणिक मळायला घेतलेली आहे आणि हे ना कणिक थोडं जाडसर असतं, तर हे आम्ही स्पेशली वेगळं दळून आणलेलं होतं. तर आम्हाला बनवायचे होते तीन ते साडेतीन किलोचे मांडे. तर तसं मलाही मांडे छान जमतात, पण कसं मी एकटीने एवढं सगळं करत नाही. तर ताई बऱ्याचदा बनवतात आणि ताई ह्या खेडेगावामध्ये राहतात, तर तिकडे ना भरपूर वेळा बनवलं जातं आणि चुलीवर हे रांधणं ठेवलं की एकच नंबर मांडे बनतात. तर बघा, आता ताईंनी बरेचसे असे पिंडण भ बनवून ठेवलेले होते. कुकर दिसत आहे तुम्हाला साईडला, त्याच्यामध्ये सुद्धा एक दोन तासा अगोदर असेच कणिकचे गोळे भरून ठेवलेले होते. आणि आत्ता जेव्हा आम्हाला मांडे बनवायचे आहे तेव्हा मग हे त्याला एकदम नरम करून करावं लागतं, म्हणून ह्या ताई आता नरम करत आहेत. आणि याला ना भरपूर अशी मेहनत लागते. सॉफ्ट जेव्हा पीठ बनीन तेव्हाच मग मांडे छान बनतात, नाही तर मग एरवी बनत नाहीत. चला, आता माझी इकडे मटण झालं होतं शिजून, तर ताई बोलल्या की तुम्ही एक इकडे भाजीला फोडणी मारून द्या आणि मग मी मांडे बनवायला घेते. तर मांड्याचा खेळ हा दोघींचाच असतो, कारण हात वगैरे खूप जडतात त्यांनी, कारण खूप जास्त गरम झालेलं राहतं, रान्नं म्हणतात त्याला. तर आता माझी भाजी पण इथे झालेली आहे रेडी. त्यानंतर मग रान्नं ना बाहेरून आणायचं होतं, तर मग यांनी पावसा भा पाऊस भरपूर होता आज, तर पावसातच मग यांनी रान्नं आणलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी त्याला स्वच्छ असं पुसून घेतलं. बरेच दिवस झाले केलेले नव्हते म्हणत आहेत त्यांनी. त्यानंतर पाऊस बघू शकता तुम्ही, इतकं जास्त पाऊस होता की कायच सांगू तुम्हाला. तर ताईंनी मग तेवढ्या पावसात जाऊन रान्नं आणलेलं होतं. तर असो, तर आता कसं पावसाच्या वातावरणामध्ये असे मांडे वगैरे बनवले तर खरंच इतकं छान टेस्टी जेवण होऊन जातं की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर मग आम्ही गॅस खाली घेतला आणि कारण वर आता इतके सारे बनवायचे होते, म्हणजे उभ्या उभ्या होणार नव्हते ते, तर मग आम्ही खालीच गॅस काढून घेतला आणि रान्यावरती मस्त असं तेल टाकून रान्नं गरम करायला ठेवलं. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात रान्याला, तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर आम्ही लागलो आता मांडे बनवायला. तर सगळ्यात पहिले ताईने सुरुवात केली, तर सुरुवात ताईपासूनच झाली, नंतर मग मी बनवायला घेतली, तर हे तुम्हाला पुढे दिसेलच आता. त्यानंतर मग छान असे छोटे छोटे गोळे करून ठेवले, जेणेकरून मग असे घेतल्याबरोबरच ते होऊन जातील. आणि मग पहिला मांडा आमचा रेडी झालेला होता. तर कसं स्टार्टिंगला कसं समजत नाही की ते रान्नं गरम झालेलं आहे नाही आलेलं आहे, तर थोडंसं चिपकण्याची भीती राहते. तर आमचा पहिला छान झालेला होता, बऱ्यापैकी निघालेला होता, बघूच शकता तुम्ही किती छान झालेला होता. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे आणि तुम्हाला मांडे आवडते का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्यानंतर मग मी मांडे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर माझे मांडे कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही. आणि मग आम्ही बऱ्यापैकी आत्ता एकामागून एक एकामागून एक आमचे मांडे बनवणं सुरू झालेले होते. आणि घरी ना ताईंचे दोन्ही नणद आल्या होत्या माझ्या, तर ताईंची मुलं वगैरेंना भूक लागलेली होती आणि हे या कामाला बराचसा वेळ लागून जातो, म्हणून मग आम्ही त्यांना बोललो की आम्ही एका साईडला मांडे वगैरे बनवून घेतो आणि एका साईडला तुम्ही मस्त गरम गरम असं जेवण करून घ्या. त्यानंतर मग दोन ते तीन किलोचे मांडे बनवणं म्हणजे साधं नसतं, कारण याला बराच वेळ लागतो, तेवढं पीठ पण सॉफ्ट हो करावं लागतं आणि त्याला मेहनत पण खूप जास्त आहे. तर ताईमुळे मग मी म्हटलं चला आपण आज बनवूया, तर मग बनवले आणि खरंच इतके टेस्टी झाले होते की कायच सांगू तुम्हाला. तर हा ही रेसिपी ना खरंच इतकी बढिया आहे की कायच सांगू तुम्हाला. तर अशा प्रकारे आम्ही बरेच बनवून घेतले. आणि कसं ते रांधणं एकदा जर गरम झालं ना तर मग ते एक एकामागून एक त्याच्यावरती टाकल्यानंतर मग ते इतके छान होतात. आणि असं बोलतात की रांधणं रांधण्यावरती असं एकामागून एक मांडे पडायला पाहिजे, रांधणं खाली न म्हणजे खालीच असं आपण जसं ताव्यावर कधी एखाद्या वेळेस पोळी नाही टाकत, तावा तसाच राहतो, तर तसं काही नसते असं बोलतात की त्याच्यावरती मांडा असायलाच पाहिजे. म्हणून मग एका साईडने ताईने बनवले, एका साईडने मी बनवले आणि जसंही रांधणं खाली होत होतं तसं मग आम्ही एकामागून एक एकामागून एक भरभर असे त्याच्यावरती टाकत होतो आणि बऱ्यापैकी आमचे मस्त झालेले होते. आणि एकाही साईडला अहोंना जेवण दिलं, लहान लहान मुलांना सगळ्यांनी माझ्या भाच्या वगैरेंनी जेवण करायला सुरुवात केलेली होती. मग आता जवळपास दीड पावणे दोनचा वेळ झालेला होता आणि आम्हाला पण आता बरीपैकी भूक लागलेली होती, पण आमचे मांडेसुद्धा बाकी होते. तर बघू शकता इकडे मुलांनी मस्त जेवण करून घेतलं. त्यानंतर मग मला सुद्धा भूक लागलेली होती, तर ताई बोलल्या की आता मी बाकीचे करते, तुम्ही जेवण करून घ्या. त्यानंतर मग मी माझं माझं जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही ताईंनी तेवढ्या वेळात मग बाकीचे राहिलेले बनवून घेतले आणि आणखी काही बाकी होते तर मग त्याच्यानंतर मी ताईला जेवण करायला सांगितलं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही डबल मग मांडे बनवायला सुरुवात केली. आणि आम्हाला ना आज रात्रीला नाईट जेव्हा आम्ही मांडे बनवायचं थांबवलेलं होतं तर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती एक जाडा मांडा आम्ही ठेवून दिलेला आहे, जे की मांड रांधणं खाली नाही राहिलं पाहिजे त्याच्यासाठी. त्यानंतर मग बाकीचे राहिलेले होते, सर्वांचे जेवण वगैरे झालेले होते, पण आता पीठ बाकी होतं तर त्याचे तर आम्हाला बनवायचेच होते, म्हणून मग आम्ही वापस मांडे बनवायला सुरुवात केली आणि बरेचसे मांडे रात्रीपर्यंत नाईटला उरलेले होते. आणि तुम्हाला जर माहीत असेल की मांडे ना शिडे पण इतके छान लागतात की काय सांगू तुम्हाला, आणि चहासोबत तर मला खूपच जास्त आवडतात. तर मग मी हे मला सकाळी म्हणजे आज बनवले ते सकाळी ना खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे ना मग मी म्हटलं एक्स्ट्रा पण झाले तर काही प्रॉब्लेम नाही. आणि मला ना माझ्या दादाला पण टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे मग मी त्यांच्यासाठी पण वेगळे काढून ठेवलेले होते. आणि मग रात्रीचं पण जेवण होतं त्याचे त्या मांड्यामध्ये मग ते जेवण होणार होतं. तर बघा आता तुम्ही जेवण झाल्यानंतर एवढे सगळे मांडे बाकी झा होते आणि त्यानंतर मग राहिलेले मांडे मग मी बनवून घेतले. तर असा होता आत आमचा आजचा दिवस. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.